स्वातंत्र्य दिनी भारत माता की जय म्हणण्यास नकार. संपूर्ण भारतात 78वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या जल्लोषात व उत्साहात साजरा केला जात असताना करवंद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे गावातील उर्दू शाळेत विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना राष्ट्रगीत झाल्यावर शाळेतील शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी भारत मातेचा जयघोष दिला गेला नाही. याबाबत गावातील ग्रामस्थांनी व पालकांनी विचारणा केली व भारत माता की जय घोषणा देण्यासाठी आग्रह केला असता शाळेतील शिक्षकांनी स्पष्ट नकार दिला की आम्ही भारत मातेचा जयघोष करू शकत नाही. त्यामुळे गावातील ग्रामस्थ संतप्त झाल्याचे पाहावयास मिळाले व त्याचा जाब विचारण्यात आला की स्वातंत्र्य दिनी तुम्ही भारत मातेचा जयघोष का करू शकत नाही? तसेच तुमच्या आधी जे शिक्षक होते ते भारत मातेचा जयघोष देत होते, तर तुम्हाला काय अडचण आहे? त्यावर शिक्षकांनी उडवाउडवीची उत्तरे द्यायला सुरुवात केली. त्यावर पालकांनी शिक्षकांकडून त्या बाबतीत लेखी खुलासा मागविला आहे की तुम्ही भारत मातेचा जयघोष का करू शकत नाहीत?
संविधानिक पदावर कुठला एखादा माणूस जर गेला
त्याच्यामुळे करू शकत नाही. हा? जोर से बोलो, जोर से बोलो. भारत माता की जय क्यों नहीं बोल सकते आप?
है ना, भारत माता की जय बोलणार तुम्हाला माझे काय होईल? तुम्ही या विषयात पडू नका ना हो. काय तुम्ही मला तुम्ही टार्गेट करता असं मला तुम्ही टार्गेट करता असं होऊन गेला.
आदेश करणार का? नाही, टार्गेट नाही करत.
नाही, असं होऊन गेलं ना प्रत्येक वेळा.
असं राहिलं का टार्गेट करायचं? चांगलं सांगितलं का टार्गेट? तुम्ही आम्हाला टार्गेट करता ते.
अरे, मी काय म्हणतो, अरे,
पण तुमच्याकडे असं पत्र दाखवून द्या, मी शिवणला सांगून देऊ.
पहा, हे प्रजासत्ताक.
चला, ठीक आहे, नाही नाही ठीक आहे.
हा, बोला.
तुमच्याकडनं ते पत्रक पण द्या आणि एक लेखी अर्ज द्या आम्हाला की
आम्ही भारत माता की जय असं बोलू शकत नाही.
आम्ही गव्हर्नमेंटचा प्रोटोकॉल आम्ही बोलू शकत नाही आणि जनगण म्हणून त्याच्यानंतर आम्ही भारत माता की जय ही जय घोषणा आम्ही देऊ शकत नाही. हे आमच्या
अभी तक बोलते आए, अभी क्यों हो गया?
पहिले सर ते बोलते बोलते ते ना.
मग काही विषय नाही आपल्याला. तुम्ही दिलं ना, आम्ही आयुष्यभर नाही बोलणार तुम्हाला काय.
अरे बंधू भाऊ, काय तुम्ही टार्गेट करताय ना एवढं काम.
वैयक्तिक तुमच्याशी
सर, तुम्ही द्याल तर आम्ही काहीतरी दाखवू ना कागद.
आधी लोकं बोलत होते.
ते सांगतील की एकदम बरोबर आहे, आम्ही झक मारून
आधीचे शिक्षक बोलत होते, तुम्हाला काय?
अरे काय यार? 26 जानेवारी बोलले, मागचे 15 ऑगस्टला बोलले, आता काय तुम्हाला काय आदेश आलाय का?
आम्ही
पत्रक आलंय का? पत्रक आलंय का तुम्हाला शासनाचं?
चला, ठीक आहे, आपला कार्यक्रम करू. भारत माता की जय म्हणजे भारत माता भारत माता की जय बोलू शकत नाही. सगळे बोलतायत सर, आमच्या गावाचं वातावरण तुम्ही खराब नाही करू. आमच्या गावात एकदम एक आहे.
तुम्हाला
आमच्या गावात सगळे बोलतात, तुम्ही वातावरण खराब करताय.
लेखी द्यावं लागेल.
प्रत्येक वेळा
का बनवून घेत नाही? तुम्ही डोकं फोडा आमच्या गावात. आम्हाला लेखी शिवाय आमच्या गावामध्ये असं सर, तुम्ही उपकार करताय का आमच्यावर?
टार्गेट करताय. दंड पडवताय का नाही? नाही, तुम्ही
लेखी पाहिजे आम्हाला, लेखी.
करून द्या मला.
लेखी.
नाही, लेखी देऊन द्या तुम्ही आता थोडा वेळ.
चला, कार्यक्रम
तुम्हाला पटत नसेल तर उद्या आजच्या आज रिझाईन करा आणि दुसरं
पुढच्या कार्यक्रमाला घ्या, चला.